श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण आरतीला सुरुवात करूया. आजचा दिवस आहे किंक्रांतीचा. काल संक्रांत झाली. संक्रांतीला संक्रांत हा सण सौभाग्याचा आहे आणि किंक्रांत आजचा सण शक्तीचा आहे. स्त्रियांना किंवा सगळ्यांनाच आजच्या दिवशी संक्रांती रूप जगदंबेच्या रूपातली संक्रांत हिने किंक्रासुराचा वध केला होता, म्हणून आज आपण किंक्रांत साजरी करतो. आज किंक्रांतीला लहान मुलांना बोरन्हाण घालतात. कशासाठी? तर त्या आजचा दिवस जास्त महत्त्वाचा आहे. आजपासून सप्तमीपर्यंत रोज दिवस चांगलाच असतो रोजचा बोरन्हाणाला, पण आजचा विशेष दिवस म्हणजे आज त्या बाळाची जी किरकिर आहे, बाळाला कुठले दोष लागले ते आहेत, नजर लागलेली असेल तर ती आज नष्ट होते, म्हणून आजच्या दिवशी बाळाच्या बोरन्हाणाला विशेष महत्त्व आहे. आता संक्रांत, संक्रांत ही उत्तरेकडून दक्षिणेकडे आलेली आहे, पिवळी साडी नेसलेली आहे. आता संक्रांत ज्या रंगाची साडी नेसलेली असते, वस्त्र जे असतं ज्या रंगाचं ते वस्त्र आपण घालायचं नाही. फक्त हा नियम वस्त्रासाठी आहे. फक्त कशासाठी आहे? वस्त्रासाठी आहे. बाकी इतर जिनी ते जे काय आहे ते सगळं चालतं. आपण काय म्हणतो, पिवळी साडी नेसायची नाही, पण पिवळं दान करायचं नाही, पिवळं काही घालायचं नाही, बाकीचं फक्त वस्त्रासाठी बरं का. पण कोणी कोणी म्हणतात पिवळी फळं नाही द्यायची, दान करायची नाही, पिवळं काय असेल तर पिवळ्या रंगाचं जर एखादी वस्तू आणली तर तसं काहीही नाही. फक्त वस्त्राची आपल्याला आहे आहे तिने जे वस्त्र घातलं ते आपण घालायचं नाही, म्हणजे फक्त वस्त्र म्हणजे साडी तेवढंच पाळायचं. त्या दिवशी तीळ आणि गुळाचं महत्त्व आहे. आता काळ्या साडीचं महत्त्व सांगते. काळी साडी का नेसायची? आता आपण पांढरी साडी केव्हा नेसतो? उन्हाळ्यामध्ये. पांढरे कपडे केव्हा घालतात? उन्हाळ्यामध्ये. का उन्हाळ्यात पांढरे कपडे घालतात? उन्हाळ्यात खूप ऊन असतं, सूर्यप्रकाश तीव्र असतो, आपल्या अंगावर पडणारं ऊन, पांढऱ्या कपड्यावर पडणारं ऊन हे परावर्तित होत असतं, म्हणजे आपण थंड आपलं शरीर राहतं आणि आप पडणारं ऊन <clears throat> कपड्यातनं बाहेर पडतं. तसं ह्या दिवसामध्ये संक्रांतीलाच काळी साडी का नेसतात? तर संक्रांतीला थंडी भरपूर असते. पर्व काळाची थंडी खूप थंडी आहे. आता यावर्षी थंडी संक्रांतीला नव्हती, तो भाग वेगळा, पण त्याच्या आधी खूप पंधरा दिवस थंडी भरपूर होती. थंडीमध्ये काळं वस्त्र, काळं काळी साडी किंवा काळा कपडा हा शोषून घेतो.
सूर्यप्रकाश उष्णता शोषून घेतो आणि आपलं शरीर थंड थंड ठेवतं, म्हणून आपण काळा कपडा घालायचा. शास्त्र काळ्या कपड्याचं संक्रांतीचं दुसरं कुठलंही नाही कारण, कारण फक्त एवढंच आहे, उन्हाळा थंडी असते, थंडीमध्ये आपल्याला थ उष्णता निर्माण व्हावी, आपल्याला शा साडीतून सूर्यप्रकाश संपूर्ण उष्णता आपलं शरीर उष्ण करतो, म्हणून आपण काळी साडी नेसतो. संक्रांतीचं महत्त्व. आता दानं वेगवेगळी करतात. दान करताना फक्त जे दान आपण करतो ते सत्कर्मी असावं आणि योग्य दान असावं. सत्कर्मी म्हणजे आपण सगळ्यांनाच दान देतो, सगळ्या सुवासिनींना देतो आपण, पण ते उपयोगाचं असावं. नाहीतर कुठेतरी अडगळीत पडले, वर माळ्यावर पडले, अडगळ झाली घरात, अशा वस्तू अजिबात देऊ, प्लॅस्टिकच्या वस्तू तर बिलकुल द्यायच्या नाही. ज्या वस्तूंचा उपयोग होईल त्या वस्तू दान करायच्या. आता तिळगुळ आहे, वस्त्र आहे, कापड आहे, बाकी इतर धान्य आहेत, भरपूर फळं आहेत, भरपूर जे उपयोगाचे ते द्यायचं. अशी ही संक्रांत दोन हजार सव्वीसला पहिल्यावर आपली सुरू झालेली आहे. पहिली संक्रांत. सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा. संक्रांत झालेली आहे, पण रथसप्तमीपर्यंत हा उत्सव आपण साजरा करतो, तेव्हा सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते. आजची आरती रसिका, आमच्याकडे ज्या शोभाताई आहेत त्यांची मुलगी आहे, रसिकाच्या हस्ते आज आरती होणार आहे, तेव्हा तिने आरतीला यावं अशी मी तिला विनंती करते.
देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. चेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगोद्धारासाठी, जगोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. त्रैगुण्य पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार.
तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करुणी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूनिया माथा.